62, एक वाटप आहे, दोन पोते. 62, 63, 64, 65, 65, 66.
हो. 65.
एकच पोतं उरलं ना आता, एक दोन वाटप झाले.
एकच आहे?
हा.
आहे, मी घाबरू नको.
66, 67, 68, 69, 7000, 7000 रुपये.
साधू. 5.
एक ML, एक आप्पा, एक मंगेश. 1900 रुपये, 1900. 2500 रुपये, 2500.
व्यापारी कोण आहे?
2910, 3000 रुपये, 3000, 3005, 31, 32, 33. वाटप देशील का रे? 34, 35, बस 3500 रुपये.
लेबल आहे का याचं? लेबल आहे का बघू. कांदापात 1500 रुपये शेकडा. तुमचं एकच वक्कल आहे हो, बाकीचं नाही तरी करून गेलं. ही पण का? अच्छा, 1500 रुपये शेकडा अशा प्रकारची कांदापात आहेत मित्रांनो. 2600 गेली ना? ठीक आहे, चला जाऊ, तुमच्यावर विश्वास आहे. 2600 रुपये शेकडा अशा प्रकारचे गावठी कोथिंबीर ना. 2600. चायना कोथिंबीर अशा प्रकारची 600 रुपये शेकडा. ही चायना आहे का कत्री आहे? चायना. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू गेली 500 रुपये शेकडा. 500 रुपये. अशा प्रकारची शेपू गेली 750 रुपये शेकडा. 750 रुपये शेकडा. 1600 रुपये शेकडा. मेथी
पाच चांगलं.
1600 रुपये शेकडा.
झालं का पाय?
1600 रुपये शेकडा.
मित्रांनो, अशा प्रकारची मेथी गेलेली आहे. 2000 रुपये शेकडा. 2000 रुपये शेकडा. बघू लेबल आहे. हा द्या. 3150 रुपये क्विंटल. म्हणजे वालपापडी ना? ठीक. लेबल आहे का याचं?
काय करायचं?
द्या ना, काम आहे ना.
3.5.
3350.
बर, व्हिडिओ बनवतो काय?
हा ना, तेच ना.
आयला कोणत्या चॅनलला?
Hello Market ला.
किती सबस्क्राईब?
17,500.
आयला मा व्हिडिओ घे ना मग.
घेऊ ना, घेऊ.
कोण गावचं रे तू?
मी इकडचाच आहे. दादा, काय आणलं होतं आज?
हा.
काय आणलं होतं आज?
वाल.
काय भाव गेला?
33.5.
3350 रुपये. कोणता? चंद्रकोर ना?
हा.
चंद्रकोर वाल मित्रांनो, पाहू शकतो. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
मला
मखमलाबाद, म्हणजे नाशिकचे सात.
ही आपण शिवायची का?
3800 रुपये धरा. जाडवाली आहे का साईज? जाड आहे का? वेलवर्गीय. हा तर सांगा एक मिनिट. अशा प्रकारचा घेवडा आहे मित्रांनो. याच्यात द्या. 3655 आहे ना? नाही, 3755. अच्छा, हे किती आहे? 3800 आहे ना? 3800.